नमस्कार, आज आपण मुगाच्या डाळीचा हलका फुलका अतिशय पौष्टिक असा ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहे. सर्वप्रथम इथं मी एक वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती. एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि एक वाटी दही घेतला आहे. हे सर्व मिक्स करून 30 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. आता 30 मिनिटांनंतर हिरवी मिरची आणि अद्रक टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अतिशय फाईन पेस्ट तयार करायची आहे. गरज पडली तरच पाण्याचा वापर करा. मिश्रण बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये तेल, हळद, मीठ टाकून फेटून घ्यायचं. तसेच इनो टाकून देखील 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. आता एका ताटाला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकून 15 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचा. ढोकळा थंड झाल्यानंतर मोहरी तिळाची फोडणी देऊन घ्यायची आणि चटणीसोबत सर्व करायचा. या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.